Hi, hello, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज मला जरा म्हणजे कालपासूनच एक दोन तीन जणांचे महिलांचे फोन आले, तसेच व्हॉट्सअपवरती पर्सनल रीडिंगसाठी सुद्धा प्रश्न आले. तर बहुतेक प्रश्न हेच होते की आमच्या घरामध्ये आम्हाला आमच्या नवऱ्याकडूनच त्रास आहे, तसेच आमचे पती जे आहेत ते व्यसन करतात, आमचे पती जे आहेत दारू पितात आणि मी स सिंगल मदर आहे, म्हणजे काहींचे डिवोर्स पण झालेले आहेत, सो त्या सिंगल मदर आहेत, तर त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम्स चालू आहेत. त्यांचे जे घरातील व्यक्ती आहे ते त्यांना बिलकुल सन्मान देत नाही आहेत किंवा अशी ही एनर्जी आहे की खूप जास्त त्या कंटाळलेल्या आहेत ह्या आयुष्याला आणि ह्या सर्व घडामोडींना की किती दिवस हे आता सहन करायचं, काही त्याच्यात मार्ग आहे का, काही उपाय आहे का की आम्ही हे नातं कंटिन्यू करू पुढे का हे नात्यातून आम्ही बाहेर पडू, अशाही प्रकारचे प्रश्न मला आलेले आहेत. तर त्यांची पर्सनल रीडिंग मी दिली, परंतु मला असं वाटतं की कलेक्टिव्समध्ये सुद्धा काही महिलांचे हे प्रश्न असतील, सो सर्वांनाच गायडन्स मिळेल. तर त्यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करत आहे, डिव्हाइनकडून आपण काहीतरी गायडन्स घेऊया की आपल्याला ह्या परिस्थितीमध्ये डिव्हाइन काय गाईड करणार आहे, तसेच आपले जे इष्टदेव आहेत ते आपल्याला काय सांगू इच्छित आहे, आपली कुलदेवता जी आहे ती आपल्याला काय सांगू इच्छित आहे, तसेच आपली आई तुळजाभवानी, माता महालक्ष्मी ह्या आपल्याला काय सांगणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेट करा तुमच्या प्रश्नावरती. तुमच्या मनामध्ये जर ह्याच प्रमाणात काही शंका कुशंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्हाला ते तुमच्या मनामध्ये एकदा मेडिटेट करायचे आहेत. तर पाहूया आपण डिवाइन आपल्याला काय गाईड करतोय. तर सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेणार आहोत. पाहूया आपल्याला इथे डिवाइन तुम्हाला काय गाईड करतोय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My ancestor, spirit guide, spirit animals, Archangel Michael, please guide me. You are the protector, you are the protector, you are the protector. Archangel Michael, please guide me. ठीक आहे, आपण डिवाइनला येथे विचारूया. सुरुवातीला तुमची एनर्जी चेक करून घेऊ. Divine, please guide me.
ओके, तर दिसून येते पहिलेच कार्ड आले आहे नाईन ऑफ वॉन्ड्स. तर नाईन ऑफ वॉन्ड्स आपल्याला इंडिकेट करत आहे की खूप जास्त थकलेले आहेत ह्या परिस्थितीमध्ये. सारखे सारखे टॉर्चर, सारखे सारखे बोलणे, खूप जास्त एक बॅड कम्युनिकेशन, तसेच असू शकतं काही महिलांच्या बाबतीत अब्युसिंग नेचर असंही येथे दिसून येत आहे. मे बी काही ज्या फिमेल्स आहेत त्या आपल्या घरगुती ज्या कौटुंबिक अब्युसमेंट असते त्यामध्ये फसलेल्या येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांचेच पार्टनर जे आहेत त्यांना खूप जास्त येथे त्रास देताना दिसून येत आहेत. तर ह्या महिला खूप जास्त थकलेल्या आहेत, त्यांना ह्या परिस्थितीतून बाहेर पडायचं आहे, कारण की सारखं सारखं त्यांना टॉर्चर केलं जात आहे. मे बी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची शांतता, सुख येथे दिसून येत नाहीये. स्पिरिच्युअल कार्यही करत आहेत त्यांच्या जीवनामध्ये, खूप जास्त आध्यात्मिकही त्या आहेत आणि आध्यात्मिक राहूनच आतापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी सहन केल्या. जे काही टॉर्चर त्यांना झालं, जे काही त्रास त्यांना देण्यात आला, खूप जास्त त्यांना एक प्रकारे निग्लेक्ट करण्यात आला, अनादर करण्यात आला, त्यांचा अपमानास्पद त्यांना वागणूक देण्यात आली. आणि ह्या महिला ज्या होत्या त्या खूप जास्त एक स्पिरिच्युअल होत्या, म्हणजे त्यांना आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जायचं होतं. तसेच ते आतापर्यंत कुणाला दुखवायचं नाही, कुणाचं आपण वाईट करायचं नाही, कुणाला त्रास द्यायचा नाही, अशा प्रकारच्या त्या एनर्जीमध्ये होत्या. परंतु येथे दिसून येत आहे त्यांनी देवाचंही खूप केलंय, त्या पर्सनची म्हणजे चेंज व्हावा त्यामध्ये यासाठी देवधर्मही खूप केले, देव पाण्यात ठेवले असतील, कुठे देवाला गेले असाल, काही केलं असेल, बहुतेक सगळे व्रत वैकल्य, उपवास तापास सगळं करून झालेलं आहे. तर डिवाइन एनर्जीमध्ये त्या होत्या, परंतु त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त एक आपल्याला दिसून येतंय एनर्जी जी होती खूप जास्त सबोटाज झालेली होती, स्वतःलाच त्यांनी कोंडून घेतलं होतं आणि अनेक प्रहार झाले त्यांच्यावरती. एकदा नाही त्यांनी सहन केलंय, बरेच वर्ष सहन केले. तर काहींच्या जीवनामध्ये आठ वर्षापासून ही परिस्थिती, काहींच्या दहा वर्षापासून, काहींच्या पाच, काहींच्या बारा, काही काहींच्या सांगू नाही शकत आपण किती वर्षापासून ही परिस्थिती चालू आहे. तर ह्या ज्या महिला आहेत, तर फिमेल एनर्जी कुठेतरी खूप जबाबदाऱ्या त्यांनी स्वतःवरती घेतलेल्या आहेत. असू शकतं त्यांच्यावरती घरची जबाबदारी आहे, नोकरी करत आहेत त्या, किंवा नोकरी करत नसतील तरी सुद्धा घरच्यांसाठी काही ना काहीतरी हातभार लावताना त्या दिसून येत आहे. स्वतःकडे लक्ष देणं तर त्यांनी सोडूनच दिले बहुतेक, अशी ही एनर्जी येथे आहे. आणि नाही त्यांचं सेल्फ लव्ह पण नाही आहे इथं, स्वतःला खूप जास्त डिस्टर्ब त्यांनी केलेलं आहे.
त्यांच्या जीवनामध्ये एकच स्वप्न आहे, त्यांना हॅपी फॅमिली पाहिजे. त्यांचं जे स्वप्न आहे की जे काही कुटुंब आहे ते त्यांचं चौकोनी कुटुंब हवंय आणि ते आनंदी हवंय, कारण की ह्या महिलांना मुलंही आहेत आणि मोठी आहेत ती, त्यामुळे सध्या हा संसार सोडावा की नाही यामध्ये सुद्धा त्या विचारचक्रामध्ये गुंतलेल्या आहेत. तर पाहूया आपण, ही जर तुमची एनर्जी असेल तर नक्कीच ही रीडिंग तुम्हाला पुढची रीडिंग नक्की रेझोनेट होईल. तर पाहूया आपण तुम्हाला डिवाइन या बाबतीमध्ये काय गाईड करतंय. Divine please guide me. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर येथे दिसून येत आहे आपल्याला व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आहे. तर नक्कीच याच्यानंतर परिस्थिती चेंज होताना येथे दिसून येत आहे. तुमच्या एंजल्सचं, तुमची जी कुलदेवता आहे तिचंही तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे. ॲनिमल्स जे आहेत तुमचे स्पिरिट ॲनिमल्स, त्यांचंही तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे. मे बी असू शकतं तुमची कुंडलिनी शक्ती जागृत झालेली येथे दिसून येत आहे. सध्याचे ढग काळे दिसून येत आहेत तुमच्या अवतीभोवती. उदासीनतेची एक एनर्जी आहे. असू शकतं ही एनर्जी ज्यांना ज्यांना रेझोनेट होईल त्यांच्यामध्ये ए अक्षर असेल, टी अक्षर असेल, ओ अक्षर असेल, आर अक्षर असेल त्यांचं, अशीही येथे दिसून येत आहे. कुंभ तसेच तूळ, मेष, स्कॉर्पिओ म्हणजे वृश्चिक, कुंभ या प्रकारच्या राशी सुद्धा येथे इंडिकेट होत आहे. मेष रास इंडिकेट होत आहे. तर नक्कीच एंजलचं खूप जास्त लक्ष आहे, माता महालक्ष्मीचं लक्ष आहे आणि माता तुम्हाला येथे गाईड करत आहे. तुम्हाला ह्या एनर्जीमध्ये यायचं आहे. The empress, empress व्हायचं आहे तुम्हाला. एम्प्रेस म्हणजे आता तुम्ही एक दिव्य ऊर्जा आहे तुमच्यामध्ये, दैवी शक्ती आहे, स्त्री शक्ती आहे तुमच्यामध्ये. त्या स्त्री शक्तीला ओळखायचं आहे. किती दिवस तुम्ही इकडं तिकडं सतत याच्यावर नाही तर त्याच्यावरती अवलंबून राहणार आहात. स्वतःवरती सुद्धा तुम्हाला आता डिपेंड व्हायचं आहे. स्वावलंबी होण्यासाठी तुम्हाला येथे माता महालक्ष्मी जी आहे, तुमची जी कुलदेवता आहे, तुमची जी कुणी इष्टदेवता आहे ती तुम्हाला येथे गाईड करत आहे. सध्याची जी परिस्थिती आहे ती चेंज होणार होती, कारण की ते तुमच्या नशिबात लिहिलेलं आहे. असू शकतं काही महिलांच्या जीवनामध्ये येथे चेंजेस होताना दिसून येत आहे. त्यांची जे मॅरिड लाईफ आहे ती सुद्धा येथे डिस्कनेक्ट होताना दिसून येत आहे, कारण की त्यांना डिवाइन येथे गाईड करत आहे. सहन करण्याला पण काहीतरी एक मर्यादा असते. आपण प्रत्येकच गोष्ट सहन करत राहिलो तर आपण जगणार कसे? आणि जितकं तुम्ही सहन कराल तितकं तुमच्यावरती टॉर्चर केलं जाईल, तितकं तुम्हाला त्रास दिला दिला गेला जाईल आणि तुम्हाला सतत ग्राह्य धरलं जाईल की तुम्ही सहन करण्यासाठी जन्मलेले आहात. अशी ही येथे एनर्जी मला दिसून येत आहे. कारण की प्रश्नच एवढे येत आहे की घरात वादविवाद आहेत, घरात वादविवाद आहेत.
घरातील पुरुष जे आहेत ते त्रास देतात. मी तर प्रश्न वाचून वाचून हे <laughs> अक्षरशः मला समजत नव्हतं की आता मी काय यांना उत्तरं देऊ, कारण की त्यामुळे कॉमन हा व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. सहन करण्यालाही एक मर्यादा असते. तुम्हाला तुमच्या ह्या एनर्जीमध्ये डिवाइन पाहू इच्छित आहे. जे बदल होत आहेत ते तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीनुसार होत आहे. तुमच्या जीवनामध्ये जी काही जर्नी सध्या चालू आहे त्यानुसार हे बदल होत आहे. तुमच्या नशिबातच लिहिलेलं आहे की तुम्हाला ह्या नात्यापासून दूर जायचं आहे, कारण की ही डेव्हिलची एनर्जी होती जी तुमच्या आजूबाजूला होती आणि हळूहळू ही एनर्जी दूर होत आहे. कारण की तुम्ही आतापर्यंत जे काही स्पिरिच्युअल कार्य केलंय तुम्हाला हे माहीत नाहीये, पण लहानपणापासूनच तुम्हाला हे एक एक जे जीवनामध्ये दुःख आले ते ह्याकडेच घेऊन जाण्यासाठी आले आहेत की तुमच्या जीवनाचं ध्येय काय आहे तुम्हाला ओळखायचं आहे. तुम्ही कुणाचेही गुलाम बनण्यासाठी येथे जन्मलेले नाही आहात. तुम्ही फक्त आपल्या परमेश्वराचे, परमात्म्याचे गुलाम आहात, बाकी कुणाचेही नाही. आणि गुलाम नाही आहोत आपण परमात्म्याचे, आपण त्याचे बच्चे आहोत. ते आपले पिता आहेत, परमपिता आहेत ते. तर आपल्याला आपली आई आहे माता महालक्ष्मी, कुलदेवता जी आहे ते आपली आई आहे. तर आपले आपले आई वडील सुद्धा आपल्याला नेहमी चांगला सल्ला देत असतात, नेहमी ते आपल्याला सांगतात. परंतु येथे काही महिलांची एनर्जी अशी आहे की आम्हाला माहेरच्यांकडून पण काही सपोर्ट मिळत नाहीये. तर असू शकतं त्यांना वाटत असेल की आम्ही यांचं लग्न लावून दिलं म्हणजे आमचं कार्य संपलंय, परंतु येथे तसं नाहीये. प्रत्येक आता समजा काही काही जे महिला आहेत त्यांना त्यांच्या मम्मी पप्पांनी आई वडिलांनी शिकवलं असेल आणि शिकून सवरून जर तुम्हाला जर एवढा त्रास होत असेल आणि तुम्ही सहन करत असाल तर ही तुमची चूक आहे. कारण की अन्याय सहन करणारा आहे तितकाच गुन्हेगार असतो जितका अन्याय करणारा असतो. तर येथे मी कोणालाही सांगत नाही त्यांनी त्यांचं संसाराचं हे काही करावं, परंतु येथे तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे. तुमची सेल्फ वर्थ ओळखा, तुमची स्वतःची किंमत ओळखा, तुम्ही कोण आहात. जर तुम्ही त्यांच्यावरती एवढं अवलंबून असाल तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पायावरती उभा राहण्याची गरज आहे. तुम्हाला येथे डिव्हाइन गाईड करत आहे. तुम्हाला तुमच्या उदरनिर्वाहासाठी तरी तेवढं तुम्हाला कमवता आलं पाहिजे. जरी तुम्हाला नाही प्रॉपर्ट्या कमवता आल्या, नाही तुम्हाला काही घेता आलं भविष्यामध्ये, परंतु स्वतःसाठी तरी तुम्ही जगू शकता, एवढं तरी तुम्हाला तुमच्यासाठी करणं गरजेचं आहे. एम्प्रेसच्या एनर्जीमध्ये येणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला तुमची कुलदेवता जी आहे, इष्टदेवता जी आहे, माता महालक्ष्मी, आई तुळजाभवानी, माता सप्तशृंगी तुम्हाला येथे गाईड करत आहे. तुमच्यामध्ये ती एनर्जी आहे तर त्या एनर्जीला तुम्हाला फ्लो करायचा आहे. वरती सहस्रार चक्रापर्यंत घेऊन जाते एनर्जी. हळूहळू तुम्हाला कळेल, मेडिटेशनमध्ये जाल तेव्हा तुम्हाला कळेल तुम्ही कोण आहात. तुम्ही हे शरीर नाही आहात, तुम्ही तुमचं मन नाही आहात. You are not a body, you are not a mind. तर आपल्याला येथे दिसून येत आहे की तुमची जी एनर्जी आहे ती सोलची एनर्जी आहे, आत्म्याची एनर्जी आहे. अँड आत्म्याला कुठलंही बंधन नसतं. आत्मा हा सगळीकडे संचार करू शकतो, त्याला कोणी मारू शकत नाही, कोणी त्याला संपवू शकत नाही. आत्मा फक्त आपला जे वस्त्र आहे ते चेंज करत असतं. तर तुम्ही का अडकलात एवढं त्याच त्याच गोष्टींमध्ये, एखाद्या व्यक्तीमध्ये की जी तुम्हाला एवढा त्रास देत आहे, तुमच्या जीवनामध्ये एवढे दुःख त्या व्यक्तीमुळे आलेले आहेत, तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, जरा बाहेर पडा. पहा, असं वाटतं आपल्याला की आपण एकटे राहिलो म्हणजे आपल्यावरती खूप जास्त संकट येतील, परंतु तसं नाहीये. माझा तर स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. मला तर मी जेथे बाहेर सुद्धा शिकायला गेले तेथे सुद्धा मला खूप जास्त लोकांनी, चांगले लोक भेटले सगळीकडे आणि त्यांनी खूप जास्त मदतही केली. आपण जसा विचार करतो तसे आपल्याला लोक भेटतच जातात. तर येथे असं कुठेही नाही की तुम्ही एकटे राहिल्यावरती तुमच्यावरती खूप जास्त संकटांचा पहाड येऊन पडेल आणि तुम्हाला काहीच करता येत. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला जर डिवाइन हा मार्ग दाखवत आहे, काहीतरी तुम्हाला सजेशन मिळत आहे, तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ मिळाला असेल, योगायोग नाही हा, तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचावा हा युनिव्हर्सचाच निर्णय होता, तुमच्या देवतेचा निर्णय होता, कुलदेवतेचा निर्णय होता, माता महालक्ष्मीचा निर्णय होता. तर माता महालक्ष्मी येथे तुम्हाला गाईड करत आहे. तुझ्या जीवनामध्ये जजमेंट येत आहे, तू काळजी करू नको, तू घाबरू नको. माझे एंजल्स, माझे देवदूत जे आहे ते तुझ्या आजूबाजूला आहे, तुला घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. तू फक्त तुझ्यासाठी स्टँड घे आणि एक पाऊल पुढे उचल. जोपर्यंत तू घराच्या बाहेर पडणार नाही, जोपर्यंत तू काहीच स्वतःसाठी करणार नाही, तोपर्यंत मी तरी काय करणार आहे तुझ्यासाठी? मी कसं तुला प्रोटेक्ट करणार? तू जर त्या कम्फर्ट झोनच्या बाहेरच पडत नाही, तिथेच लाचारासारखं जीवन जगत आहे, जे की खूप जास्त टॉक्सिक आहे, खूप जास्त दुःखदायक आहे, तर मी कसं तुला यातून बाहेर काढू? तुझा अंतरात्मा तुला सांगतोय वेळोवेळी की तुला बाहेर पडणं गरजेचं आहे. तू खूप जास्त सहन केलंय आतापर्यंत, मे बी असू शकतं आठ वर्ष झाले, पाच वर्ष झाले, सहा वर्ष, मला नाही माहिती किती वर्ष झाले, परंतु तू सहन करत आहे, त्यामुळे तुझ्यावरती ते अटॅक करत आहेत आणि असेच अटॅक करत जाणार, आणखीन आणखीन ह्याची पातळी खालची खालची होत जाणार. मग तू त्या स्टेजला जाण्यापेक्षा आत्ताच जर तुझ्यामध्ये बाहुबळ आहे, तुझ्यामध्ये सर्व शक्ती आहे, तर त्या शक्त्यांचा वापर कर आणि येथे तू निर्णय घे. त्यासाठी तुम्हाला महालक्ष्मी माता येथे गाईड करत आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रसंग घडत आहे ते तुम्हाला काहीतरी सूचना देत आहेत, संकेत देत आहेत, जे महालक्ष्मी माता तुम्हाला येथे कळवत आहे की नको सहन करू एवढं, काही गरज नाही, कारण की आताचा काळ तसा राहिला नाही जसा पूर्वीचा होता. आता आपण पाहतोय सर्व महिला ज्या आत्मनिर्भर आहेत, खूप काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी कार्य करून आपलं जीवन जगत आहे. तर मागेही असंच एका ताईंचा फोन आला होता की खूप जास्त त्यांना त्रास होतोय आणि आताही मला बरेच मेसेज आले की आमच्याच घरातून आमचाच जो नवरा आहे तो आम्हाला त्रास देतोय, तर यामध्ये आम्ही काय करावं, आम्हाला सांगा काय करावं. तर तुम्हाला इथे डिवाइन सांगत आहे, लोक तुम्हाला बोलतील काहीतरी, यावरती तुम्हाला विचार करायचा नाहीये. तुमचं स्वतःचं जे डिवाइन सेल्फ आहे त्यामध्ये यायचंय. मग बघा तुम्हाला देव कसा भरभरून तुमच्यावरती आशीर्वाद देतो, तुम्हाला कशा प्रकारे ब्लेसिंग्स मिळतात, पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येते. तुमचंही जीवन आहे, तुम्ही आयुष्याचे मे बी तीस वर्ष घालवले असतील, पंचवीस घालवले असतील, मला नाही माहिती पस्तीस घालवले असतील, चाळीस घालवले असतील, पन्नास किती घालवले असतील, पण पुढचं तर आयुष्य तुमचं चांगलं होईल. तर तुम्हाला त्याकडे लक्ष द्यायचंय का आयुष्य पूर्ण तुम्ही दुसऱ्यांचे बोलणं ऐकण्यात किंवा असंच काही ना काहीतरी सहन करण्यात घालवणार आहात.
तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, आपली माता महालक्ष्मी तुम्हाला गाईड करत आहे, तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तर त्या आशीर्वादाचा स्वीकार करा, ब्लेसिंगचा स्वीकार करा. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच चांगले चेंजेस होतील, पॉझिटिव्हच होतील, याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. खूप देवदेव केले तुम्ही, खूप उपवास तापास केले, काय उपयोग झाला त्याचा? जर काहीच उपयोग होणार नसेल तर नक्की लक्षात घ्या, तुम्हाला काहीतरी डिवाइन इंडिकेट करत आहे, संकेत. आणि आता पौर्णिमेपर्यंत खूप जास्त मोठे बदल होताना येथे दिसून येत आहे. आणि हेही माहिती आहे आपल्याला, रेड मून आहे, लाल चंद्र आहे, तसेच I think चंद्रग्रहण पण आहे. तर नक्कीच ह्यामध्ये खूप मोठा बदल ब्रह्मांडामध्ये होत आहे, चेंजेस होत आहेत आणि ते चेंजेस तुमच्यापर्यंत नक्की तुमच्या दरवाजापर्यंत येऊन ठोठावत आहेत तुम्हाला. तर तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे, तुमचे जे चेंजेस आहेत जीवनातले ते स्वीकारा, ते स्वीकारा आणि पुढे जा. तर दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये डिव्हाइन लव्ह सुद्धा एंटर होणार आहे आफ्टर that process. तर दिसून येते खूप जास्त महिलांचे प्रश्न आहेत, तर येथे तुम्हाला डिव्हाइनने उत्तर दिलेले आहेत. तुमच्या मनाला जे पटतंय ते तुम्ही करू शकता. तुम्हाला फ्री will देण्यात आलेली आहे. तुम्हाला आता निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला काय योग्य वाटतंय, की ह्याच परिस्थितीमध्ये राहणं योग्य वाटतंय की ह्याला तोडून, ह्या बंधनांना तोडून, ह्या जंजाळांना तोडून तुम्हाला स्वतःसाठी स्वयं तुम्हाला काहीतरी सेल्फसाठी करायचं आहे, याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तसंही आयुष्य पुढे जाणारच आहे तुमचं, असंही जाईल आणि तसंही जाईल, बोलणे खाऊनही जाईल आणि स्वतःसाठी कार्य करूनही जाईल. तर बघा, तुम्हाला आरामदायक जीवन पाहिजे तुमचं जे आहे सध्या लाचारीचं ते का तुम्हाला कष्ट करून काहीतरी पुढे जायचं आहे. तुमच्या जीवनामध्ये मनी येत आहे, पैसा येत आहे. तर ही गोष्ट जी आहे दिसून येते एका वर्षाच्या नंतर आपल्याला पूर्ण फुलफिल होताना दिसेल. एका वर्षानंतर तुम्हीच मला कमेंट करून सांगाल की ताई आमच्या जीवनामध्ये खूप जास्त चांगले बदल झाले आणि आम्ही खूप खुश आहोत सध्याच्या जीवनामध्ये. तर परिस्थिती आहे, आयुष्य आहे, सगळ्या गोष्टी चालूच राहणार आहेत, तर त्याकडे एवढं जास्त आपल्याला स्ट्रेसफुल राहण्याची गरज नाही. माहिती आहे मला स्ट्रेस येतो आपल्याला, दुःख होतं आपल्याला, तर आपण रडतोही, चालायचंच आयुष्य म्हटल्यावर. परंतु येथे जे काही गायडन्स तुम्हाला मिळालेलं आहे त्यावरती नक्की एकदा विचार करा आणि तुमच्या जीवनामध्ये पुढे जा. नक्कीच माता महालक्ष्मीच्या खूप जास्त ब्लेसिंग्स तुमच्या पाठीमागे आहेत, आशीर्वाद तुझ्या. तर युनिव्हर्सकडून आपण एक गायडन्स घेऊया, एक मेसेज घेऊया. एक या परिस्थितीवर आपल्याला युनिव्हर्स काय गाईड करत आहे ते पाहूया.
तर युनिव्हर्सनी तेच सांगितले, टर्निंग इन, तुमच्या अंतरात्म्याचा आवाज ऐका, तुम्हाला काय सांगतोय तो. सध्याची जी काही परिस्थिती आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे हे तुम्हालाच माहिती आहे, इतरांना नाही. तर जर तुम्ही स्वतःसाठी स्टँड घेतला तर परमात्मा तुमच्यासाठी स्टँड घेईल, तुमचे आजूबाजूची लोक तुमच्या भो साठी स्टँड घेतील, तुमच्यासाठी ते सुद्धा प्रार्थना करतील. पण आधी तुम्हाला स्वतःची जी ओळख आहे ती पटली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे. ही महिला ज्याप्रमाणे मेडिटेशन करत आहे त्याचप्रमाणे तुम्हाला हे मेडिटेशनचं करण्याची गरज आहे. त्यानंतर तुम्हाला कळेल की नेमकं आपल्या जीवनामध्ये खरंच काही समस्या आहेत का, ज्या समस्या आहेत त्या आपल्या निगेटिव्हिटीमुळे आहेत, या भोवती या बाजूने तुम्हाला विचार करायचा आहे. तर ठीक आहे, पण आता होळीपर्यंत मी पर्सनल रीडिंग करत नाहीये, कारण की दोन तीन दिवस मला पण जरा थोडंसं काम आहे, तसेच माझ्याही जीवनात बदल होत आहे आणि तो बदल मी स्वीकारलेला आहे. तर नक्कीच आता मला मॅसेज नका करू जरा दोन तीन दिवस, आणि असू शकतं माझा व्हिडिओ पण एक दोन दिवस नाही येणार. तर लगेच मग मॅसेज येतात काहींचे, लगेच तुम्ही व्हिडिओ नाही पाठवत असं तसं. तर थोडंफार माझं पण एक काम आहे, तर तेही मला पूर्ण करायचं आहे आणि त्यामुळे कदाचित एक दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ नाही मिळणार. So thank you so much. आणि सध्या बुकिंग ही बंद केली आहे मी पर्सनल रिडिंगची दोन तीन दिवसापासून. तर आफ्टर I think होळीनंतरच घेऊया आपण. तर ज्यांचे जे काही प्रश्न असतील ते पाठवून ठेवा, परंतु उत्तरं तुम्हाला होळीच्या नंतरच मिळतील. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल, आणि नक्कीच तुम्हाला डिव्हाइनने जे काही गाईड केलं त्यावरती तुम्हाला नक्कीच लक्ष द्यायचं आहे. तर thank you so much. ज्या ज्या महिलांच्या बाबतीमध्ये खूप जास्त अगदीच त्या म्हणतात आम्हाला मारहाणच होते पूर्ण, तर एक काहीतरी चांगला निर्णय होणं गरजेचं आहे. ते तुमच्या अंतरात्म्याला माहिती आहे की काय करायला पाहिजे ते. तर माता महालक्ष्मीचा तुम्हाला खूप जास्त आशीर्वाद मिळो, कुलदेवतेचा मिळो, तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत त्यांचा मिळो. तर जे कोणी तुमचे इष्टदेव आहेत, कुलदेवता आहे, कुलदेवी आहे, माता महालक्ष्मी, आई तुळजाभवानी, त्यांच्या नावाने कमेंट करा आणि अशी ही पॉझिटिव्ह कमेंट करा की मी शक्ती आहे, मी एक शक्ती आहे, माझ्या जीवनात सकारात्मक बदल होत आहेत, अशी कमेंट तुम्हाला करायची आहे. तर thank you so much.